नमस्कार, मावळ चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. काले कुसगाव बुद्रुक जिल्हा परिषद गटाचे इच्छुक उमेदवार या ठिकाणी अशोक हरिश्चंद्र राजीवडे गेल्या अनेक वर्षापासून या परिसरामध्ये समाज उपयोगी उपक्रम राबवत आलेले आहेत. मग त्यामध्ये मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली मावळ तालुका कुस्ती चाचणी स्पर्धा असन, बैलगाडा स्पर्धा असन, या परिसरातील मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी एक देणगी असन, भजन स्पर्धेचं आयोजन असन, इथं क्रिकेटचे सामने असतील किंवा विद्यार्थ्यांसाठी एक दिवसाची सहल असन, असे अनेक उपक्रम कायमच राबवत येणारे अशोक हरिश्चंद्र राजीवडे आहेत. तर सध्या ते काले कुसगाव बुद्रुक जिल्हा परिषद गटाचे इच्छुक उमेदवार आहेत आणि त्यांना या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य का व्हायचे या संदर्भात पण आम्ही जाणून घेणार आहोत. पण गेल्या अनेक वर्षापासून युवकांचं एक मजबूत संघटन त्यांच्याकडे आहे. त्यामध्ये त्यांनी जे काही त्यांचं व्यवसाय आहे या व्यवसायामधनं अनेक युवकांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यामधनं युवक या ठिकाणी उभं राहिलेले आहेत की सह्याद्रीच्या डोंगर दऱ्यामध्ये जे पवना धरण आहे या पवना धरण परिसरामध्ये एक वीस वर्षापूर्वीची परिस्थिती पाहिली तर अतिशय दुर्गम आणि इथलं असणारं हे दारिद्र्य, यामधनं त्या युवकांना ज्या ठिकाणी नोकरीची संधी निर्माण होईल त्या ठिकाणी त्यांना नोकरीसाठी मार्गदर्शन करण्याचं काम करणारे काले कुसगाव बुद्रुक जिल्हा परिषद गटाचे इच्छुक उमेदवार अशोक हरिश्चंद्र राजीवडे आहेत. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. भाऊ नमस्कार, तुमचा अल्प परिचय द्या.
नमस्कार सर, मी अशोक हरिश्चंद्र राजीवडे, राहायला आंबेगाव पवना डॅम इथंच.
बर भाऊ, तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून समाज उपयोगी उपक्रम राबवताय. इथल्या प्रत्येक तरुणाच्या तोंडामध्ये तुमचं नाव असतं. मग कुठलीही अडचण असन किंवा एखादा गरजू व्यक्ती असन तर त्याच्या मदतीला तुम्ही धावून जाताय. आतापर्यंत तुम्ही कोणकोणती सामाजिक कार्य केलेली?
सर, सामाजिक कार्य आता माझं कोणतं कार्य सामाजिक हे मी सांगू शकत नाही सर, पण मी समाजासाठीच खूप काही केलंय. जसं की कुस्ती स्पर्धा असू द्या, कुस्ती स्पर्धा हा एक खेळ आहे सर. मग खेळासाठी माझं पहिलं प प्राधान्य जास्त राहतं, कारण खेळानिमित्त आपण सगळे युवक वर्ग असो, ज्येष्ठ असू द्या, सगळे एकत्र येतो. लोकांना एकत्र येण्यासाठी जे जे कार्यक्रम करावे लागतील त्याच्यावर जास्त माझा भर असतो. मग आता हे सामाजिक कार्यात मोडतं का नाही ते मला माहीत नाही, पण कुस्ती असू द्या, क्रिकेटचे सामने प्रत्येक गावात क्रिकेटचे सामने होतात प्रत्येक गावात. मी प्रत्येक गावात कोणीही माझ्याकडे आलं लहानपासून, म्हणजे वयाच्या माझ्या सतराव्या वर्षापासून मी प्रत्येक गावात पाचशे रुपयापासनं तर पाच हजारापर्यंत, पन्नास हजारापर्यंत, एकावन्न हजारापर्यंत, एक लाखापर्यंत सगळ्यांना असं बक्षीस देत आलो. पण ते युवक वर्ग फक्त एक संघटित राहावं, त्यांच्यातली ती खेळाडू वृत्ती राहावी, सगळ्यांनी एकत्र यावं म्हणून फक्त ते उपक्रम करत आलो मी. बैलगाडा असो, बैलगाड्यानिमित्त सर, बैलगाड्यानिमित्त सगळे ज्येष्ठ असतील ते एकत्र येतात, एक खेळभावना जपली जाते, त्यातून आपलं पशुसंवर्धनाचं कार्य जे ते जास्त चांगल्या प्रकारे होतं. कुणीही बैल विनाकारण सांभाळत नाही, त्याला कुठेतरी वाव मिळावा, मग असं त्यासाठी आपण ते जास्त बैलगाड्यासाठी असू द्या. तसंच आपलं शिवजयंती आहे सर. शिवजयंती आपल्या इथं सगळ्यात मोठा शिवजयंतीचा कार्यक्रम आपण करतो, दरवर्षी करतो. यावर्षी थोडं त्याला वेगळं स्वरूप आलं पण चांगलं झालं. आपली शिवकालीन, आपण छत्रपतींचे मावळे आहोत, आपल्याला तुंग, लोहगड, विसापूर या सगळ्यांचा वारसा मिळाला, या किल्ल्यांचा वारसा मिळालेला आहे. त्यामुळे आपण शिवजयंतीचाही कार्यक्रम तेवढ्याच जोरात करतो. त्याच्यासाठी आपण कोणाची वर्गणीची अपेक्षा करत नाही. हे फक्त अण्णांकडनं आम्ही प्रेरणा घेतलेली आहे. सामाजिक कार्याची प्रेरणा तसं तर आम्ही करतच आलो, पण अण्णांकडनं, सुनील अण्णांकडनं याची प्रेरणा मिळते, त्यामुळे ते जास्त प्रभावी प्र पद्धतीने आपण करतो. आपल्याकडे सर मावळ तालुक्यात आमच्या पवन मावळात कधीच दहीहंडी झाली नव्हती. आमचे लोक इथनं दहीहंडीसाठी दुसऱ्या गावात जायचे. मग सगळ्यात पहिलं आपण दोन हजार नऊ साली सगळ्यात पहिलं दहीहंडी स्पर्धा आपण चालू केली सर. आजही ती अविरत चालू आहे. ठीक, काही थोडेसे कार्यकर्ते बदलले पण आजही ते आमच्या मार्गदर्शनाखाली चालूच आहेत सर. त्याचप्रमाणे सर भजन स्पर्धा असू द्या, आता ज्येष्ठांसाठी भजन स्पर्धा ही खूप महत्त्वाची आहे सर. अण्णा कसं एक वारकऱ्यांसाठी चांगला सप्ताह तो करतात, तर त्याच प्रकारे आपण त्याचाच म्हणजे आदर्श घेऊन तो अण्णांचा मग भजन स्पर्धेला वाव दिला सर. आता आपटी झालं, द्वितीय झालं, तर चांगल्या प्रकारे आपण भजन स्पर्धा घेतली. त्यातनंही आपल्याकडं वारकरी मंडळी, लहान मुलं जास्त अट्रॅक्शन होतं सर आता भजन स्पर्धेला, तर त्यांना कुठेतरी वाव मिळून दिला.
शाळेच्या विद्यार्थ्यांनाही शैक्षणिक साहित्य, शैक्षणिक मदत असते.
सर आमच्याकडे एक शिक्षक होते बाबासाहेब काळे म्हणून, खूप चांगले शिक्षक सर. तसे शिक्षक प्रत्येक शाळेला मिळावेत सर. शिक्षणासाठी आमच्यापेक्षा त्यांनी जास्त कार्य केलेले आहे सर. आमचं ठीक आहे, आम्ही सोशल मीडियासाठी आज बोलत असेल, पण त्यांनी ते सोशल मीडियाच्या लांब राहून ते कार्य केले. पण त्यांनी आमच्याकडनं कधीही ती मदत मागितली तर आम्ही आवर्जून त्यांना ती मदत केली. बाबासाहेब काळे एक असे शिक्षक आहेत की ज्यांनी आदिवासींसाठी, आदिवासी मुलं शाळेत कधी जात नाही सर, पण यांनी मग आम्हाला सांगायचं की अशोक भाऊ उद्या एक चॉकलेटचा बॉक्स आणून द्या मुलांना अट्रॅक्शन करण्यासाठी. मग हे छोटं आहे पण त्या मुलांना ती आवड लागली. आज आदिवासी मुलं खूप चांगल्या प्रकारे शाळा शिकतात आहे सर. तर मला शिक्षणासाठी मी काळे साहेबांकडनं जे जे काळे सरांकडनं आम्हाला अपेक्षित होतं, म्हणजे त्यांनी आमच्याकडनं अपेक्षा ठेवल्या त्या आम्ही पूर्ण केल्या सर.
एक विकासाची दृष्टी तुमच्याकडे आहे आणि मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून समाज उपयोगी उपक्रम राबवतात, तरी पण तुम्हाला जिल्हा परिषद सदस्य का व्हायचंय बरं?
सर, अण्णांच्याच मार्गदर्शनाखाली. पण सर, जिल्हा परिषदेच्या अंडर आता जसं बस सेवा असेल, आमच्या इथं अजूनही बस सेवा नाही आहे सर. आमचे विद्यार्थी अजूनही लोणावळ्याला जायचं असेल, आता औंढा औंढोली आहे, दुधिवरा आहे, दुधिवऱ्यासारख्या गावाला अजूनही बस सेवा नाही सर. प्रत्येकाला स्वतःची खाजगी वाहनाने जावं लागतं. कधीतरी शिक्षणाचा वीट येतो सर या प्रवासाचा. मग यांना जर बस असेल तर ते शिक्षण चांगल्या प्रकारे होईल. आता जिल्हा परिषदेच्या माध्यमातून खूप सारखी कामं आपल्याला करण्यासारखी असतात सर. तुम्हाला उद्योग व्यवसाय असू द्या, शिक्षणासाठी असू द्या, तुम्हाला आरोग्य सर आरोग्यासाठी असू द्या, बांधकाम विभाग असू द्या, तुमचं महिला बालकल्याण असू द्या, महिला सक्षमीकरणासाठी असू द्या, हे सगळं काम कृषीसाठी असू द्या, तुमचं दळणवळण असू द्या, ग्रामीण आरोग्य असू द्या, सगळे ह्या जिल्हा परिषदेमार्फत पूर्ण होतं सर. आणि कोणतंही काम सर मला माहिती आहे म्हणून होत नाही सर, याचा अनुभव तुम्हालाही पाहिजे. तुम्हाला जी गरज लागेल ते काम आपण जिल्हा परिषदेकडनं करून आणू शकतो.
तुम्ही मतदारांना काय आव्हान करणार की आता तुम्ही काले कुसगाव बुद्रुक जिल्हा परिषद गटाचे इच्छुक उमेदवार आहात आणि तुम्ही प्रत्येक ठिकाणी प्रत्येकांच्या सुखदुःखात जातात, प्रत्येकांच्या मदतीला हात देतात, प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला मतदार पण प्रचंड प्रतिसाद देतात, तर मतदारांना काय आव्हान कराल?
सर, आव्हान करण्यापेक्षा पहिलं असं सांगेल की मी एक सामान्य कुटुंबातनं आलेलो आहे, तर मला प्रत्येकाच्या सुखदुःखाची जाणीव आहे आणि माझ्या व्यवसायानिमित्त मी सगळ्यांच्या घराघरात पोहोचलेलो आहे. मी जरी कुणाच्या घरी जात नसेल तरी प्रत्येकाशी माझा वैयक्तिक संपर्क येत राहतो. खरं तर मी जिल्हा परिषदला इच्छुक राहण्याचं कारण असते की मी सगळ्यांपर्यंत पोहोचलेलो आहे. मला प्रत्येकाच्या अडीअडचणीची जाणीव आहे. मी कोणत्याही गावात असू दे, आता हा आमचा ग्रामीण भाग आहे, तसंच आम्हाला आता यावर्षी कालेगण आणि कुसगाव गण असे दोन गण मिळून एक गट झाला आहे. तर इथल्या समस्या वेगळ्या आहेत आणि लोणावळा हा जो कुसगाव गट गण आहे त्याच्या समस्या वेगळ्या आहेत. माझं वास्तव्य तिथं पण झालेलं आहे. तर तिथल्या पण ग्रामीण ज्या पण स्थानिक असेल, पाणी टंचाईपासून, रोड टंचाईपासून, कचरा टंचा कचरा निवारणापासून ह्या सगळ्यांच्या अडचणी मला माहिती आहेत. जसं आमच्या इकडं पर्यटनाचा अभाव आहे थोडासा, तर त्याच्याही अडचणी आम्हाला माहिती आहेत. ह्या सगळ्यांसाठी खरं तर मी उभं राहायचं म्हणतोय सर. आणि राहिलं मतदारांना आव्हान करण्याचं, तर सर आज पर्यटन क्षेत्रात माझ्या इतका अनुभव खरंच कुणाला नाही आहे. मी खूप लहानपणापासून गेले दोन हजार तीन चारपासनं पर्यटन क्षेत्रात काम करतोय, तर मला त्याचा जास्त वापर करून घ्यायचा आहे माझ्या युवक वर्गांसाठी, महिला भगिनींसाठी. त्याचा कसा पुरेपूर वापर करता येईल पर्यटनासाठी, याच्यासाठी जास्त काम करायचं आहे. तर माझं प्रत्येक माता भगिनींना, मतदारांना एक आव्हान आहे. मला आगामी काळात मी सुनील अण्णांच्या मार्गदर्शनाखाली सुनील अण्णांकडनं राष्ट्रवादीसाठी राष्ट्रवादी पक्षाकडनं उमेदवारी मागतोय. तर कृपया तुम्ही मला मदत करा, मला सहकार्य करा. जे आजपर्यंत तुम्ही सगळ्यांनी मला प्रेम दिलंय, देत आहात, तसंच अविरत तुमचं प्रेम माझ्यासोबत राहू द्यात. बस एवढंच.
तर या ठिकाणी <clears throat> युवकांचे आयकॉन म्हणलं तरी चालन की सद्यस्थितीला त्यांच्याकडं अनेक तरुण आहेत. या तरुणांना त्यांनी रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. व्यवसाय कसा करावा आणि व्यवसायामध्ये कसं टिकावं हे अशोक हरिश्चंद्र राजीवडे यांच्याकडनं शिकलं पाहिजे. एक मितभाषी, बोलका स्वभाव पण नम्रपणे आणि यामुळं अनेक तरुणांना आकर्षित करणारं व्यक्तिमत्व. काले कुसगाव बुद्रुक जिल्हा परिषद गटाचे इच्छुक उमेदवार की खरं म्हणजे त्यांच्याकडे असणारी विकासाची दृष्टी आणि सर्वाधिक जे मार्गदर्शन आहे ते मावळ तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके. म्हणजे या भागामध्ये याच्या अगोदर आम्ही येत असताना रस्ते व्यवस्थित नव्हते. रस्त्याबद्दल काय सांगाल बरं? एकदम अरुंद होते, खड्ड्याचे होते, पण आमदार सुनील अण्णा शेळके आल्यापासून या पर्यटन विभागाला जरा रस्त्याच्या बाबतीत जरा चांगले रस्ते दिसतात, काय सांगाल?
सर, पहिलं तर खरंच रस्ते नव्हतेच, पण अण्णांच्या मार्फत आत्ता हे रस्ते तयार झालेत. पण आता हे रस्ते अरुंद आहेत, आमचे दुधुरे खिंड अरुंद आहे. मी तुम्हाला म्हटलं ना, पर्यटनासाठी जे जे मला करायचं ते ते मी करणार. आता जर माझे रस्तेच अरुंद आहेत अरुंद आहेत तर मग ते पर्यटनाचाच भाग आहे सर एक, तसं पाहिलं तर. तर मी तोच रुंदीकरण झालं तर माझ्याकडे पर्यटन वाढतील. मी आता ह्या सगळ्याच गोष्टी तुम्हाला एवढ्यासाठी एक्सप्लेन करत नाही. आता सध्या कॉफीचा ट्रेंड चालू आहे सर, <laughs> माझेच बाईट ऐकून माझे कोणी प्रतिस्पर्धी उमेदवार असतील तर ते मलाच ऐकवतील, तर ते ठीक आहे, राजकारणाचा भाग येतो. पण मी म्हणून फक्त एकच सांगितलं, एका वाक्यात सांगितलं तुम्ही, पर्यटनासाठी पर्यटकांसाठी जे जे लागेल त्याच्यावर माझा जास्त फोकस असेल सर.
जिल्हा परिषद गटामध्ये काय विकास कामं करायचे यांचा अजेंडा या ठिकाणी तयार आहे आणि युवकांसाठी तर मार्गदर्शक आहेतच, पण काले कुसगाव बुद्रुक जिल्हा परिषद गटाचे इच्छुक उमेदवार अशोक हरिश्चंद्र राजीवडे आज आम्ही यांच्याशी संवाद साधला. त्यांच्याकडे असणारी विकासाची दृष्टी ही आम्हाला दिसते आणि निश्चितच विकास करणारं व्यक्तिमत्व आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.